GPS योजने ऐवजी एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे धरणे आंदोलन. जुनी पेन्शन मिळावी याकरता जिल्ह्यातील सर्व विभागाचे कर्मचारी यांचे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे धरणे आंदोलन. मागील अनेक वर्षापासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनामार्फत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी नंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशी व एकोणीसशे चौऱ्याऐंशी अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेद्वारे विविध आंदोलन करून केली जात आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील सतरा लाख कर्मचाऱ्यांचे बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती. त्यावेळी शासनाने जुनी पेन्शन लागू करण्यासाठी समिती स्थापन करून तीन महिन्यात निर्णय घेऊ असे आश्वासित केले होते. नुकतेच दिनांक बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूर येथे विधानभवनावर तीन लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुन्या पेन्शनच्या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे पुढील आर्थिक अधिवेशनात निर्णय घेऊ असे मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासित केले होते. जुन्या पेन्शनच्या समिती शिफारशीनुसार GPS नावाची नवीन पेन्शन योजना समितीने प्रस्तावित केली आहे. सदर GPS योजनेचे स्वरूप हे एन पी एस योजनेसारखेच फसवे असल्यामुळे राज्यातील सर्व D C P S N P C धारकांनी याचा निषेध केला आहे. शासनाची डी सी पी एस आणि एन पी एस योजना पेन्शनविषयक लाभ देण्यासाठी पूर्णतः अपयशी झाली आहे. यातून या नवीन GPS योजनेवर कर्मचारी विश्वास ठेवण्यास तयार नाहीत. महाराष्ट्रातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच व त्यानंतर नियुक्त कर्मचारी व अधिकारी यांनी एकमेव मागणी ही सरसकट जुनी पेन्शन योजना अर्थात महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा एकोणीसशे चौऱ्याऐंशी तसेच भविष्य निर्वाह निधी जी पी एफ सह लागू करणे ही आहे. कर्मचाऱ्यांना सरकारची प्रस्तावित सुधारित निवृत्तीवेतन योजना, गॅरंटीड पेन्शन योजना मान्य नाही. राज्यात जुन्या पेन्शन योजनेऐवजी GPS किंवा अन्य कोणतीही योजना आणणे किंवा लागू करणे हे कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीनंतरचे भविष्य उद्ध्वस्त करणे आहे. यातून कर्मचाऱ्यांमध्ये शासन धोरणाविषयी रोष वाढत जाणार आहे. या GPS योजनेच्या विरोधात आज नंदुरबार जिल्ह्यातील कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार येथे हजारोच्या संख्येने जमून धरणे आंदोलन केले व सदर योजनेच्या संविधानिक मार्गाने तीव्र निषेध घोषणा देऊन केला. यावेळी संघटनेचे विश्वस्त उमेश पाडवी, विभागीय अध्यक्ष राहुल पवार, जिल्हाध्यक्ष संदीप रायते, उपाध्यक्ष शैलेंद्र रघुवंशी, सचिव तुषार सूर्यवंशी, कोषाध्यक्ष संदीप रोकडे, तालुका अध्यक्ष दयानंद जाधव, प्रवीण परदेशी, प्रवीण मासुडे, मुकेश कापुरे, धीरसिंग वसावे, नितेश वळवी तसेच सदस्य ज्ञानोबा सुरनर, शक्ती धनके, विशाल सिसोदे, भूषण लोखंडे तसेच जिल्हा व तालुका पदाधिकारी उपस्थित होते. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील अनेक कर्मचारी संघटना यांचा पाठिंबा होता, तसेच उपस्थित देखील होते.
आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
आज अ, नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही सर्व विभागाचे सर्व कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलनासाठी एकत्रित जमलेलो आहोत. मुळात आमची सर्वांची फक्त एकच मागणी आहे, ती म्हणजे सर्व विभागाच्या सर्व कर्मचारी यांना एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना सर्व कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. शासनाने सुरुवातीला D C P S, N P S असे वेगवेगळे प्रयोग करून बघितले. मग आता हे प्रयोग कुठंतरी सक्सेसफुल होत नाहीये हे बघून शासनाने आता जी पी एस नावाची एक नवीन गॅरंटेड पेन्शन स्कीम सुरू करत आहे. परंतु आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत आणि सदर जी पी एस योजनेचा देखील या ठिकाणी निषेध करत आहोत. आम्ही सर्व एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे कर्मचारी, आमची सर्वांची फक्त एकच मागणी आहे, शासनाने सरसकट एकोणीसशे ब्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीची जी जुनी पेन्शन योजना आहे जी पी एफच्या सर्व लाभांसह आम्हाला सर्वांना देय करावी. याशिवाय इतर कुठल्याही योजनेचा आम्ही स्वीकार करणार नाही आणि जोपर्यंत शासन आम्हाला आमची जुनी पेन्शन योजना देत नाही तोपर्यंत शासनाला आम्हाला वेगवेगळ्या आंदोलनांच्या माध्यमातून या पेन्शनच्या मागणीची आम्ही जाणीव करून देणार आहोत. ही फक्त आजची सुरुवात आहे. सर्व जिल्ह्यांवरती या ठिकाणी आंदोलनं होणार आहेत आणि यानंतर राज्यस्तरावरती एक मोठं आंदोलन होणार आहे. लोकसभेला शासनाला ही जाणीव आम्ही करूनच दिलेली आहे वोट फॉर ओ पी एसची, परंतु आता यानंतर विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी देखील आम्ही वोट फॉर ओ पी एस हे अभियान राबवून शासनाला या आमच्या एकमेव मागणीची आम्ही जाणीव करून देणार आहोत. धन्यवाद.